नृसिंहवाडीमध्ये दत्तधाममध्ये श्री चंडी याग संपन्न. उद्या श्री मल्हारी व रुद्रयाग. श्री दत्त जयंतीनिमित्त नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठात सुरू असलेल्या सप्ताहामध्ये मंगळवारी भक्तिमय वातावरणात शेकडो सेवेकरांच्या उपस्थितीत हवनयुक्त श्री चंडी याग संपन्न झाला. बुधवारी हवनयुक्त श्री मल्हारी व रुद्रयाग आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार व गुरुपुत्र चंद्रकांतदादा यांच्या मार्गदर्शनाखाली नृसिंहवाडीसह गाणगापूर, पिठापूर व त्र्यंबकेश्वर या चार गुरुपीठात तसेच देशविदेशातील सर्व श्री स्वामी समर्थ केंद्रात एकाच वेळी अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सुरू आहे. यानुसार चौथ्या दिवशी सकाळी आठ वाजता भूपाळी आरती झाली. यानंतर श्री गुरुचरित्रातील छत्तीस ते अडतीस अध्यायापर्यंत सामूहिक वाचन झालं. यज्ञ विभागामध्ये याज्ञिकींनी विधिवत मंत्रोच्चारानं सकाळी यजमानांच्या हस्ते नित्य स्वाहाकार केला. सकाळी साडेदहाला नैवेद्य आरती झाली. यानंतर पालखी प्रदक्षिणा झाली. सकाळी अकरा वाजता शेकडो सेवेकरांच्या उपस्थितीत हवनयुक्त श्री चंडी याग झाला. यावेळी श्री दुर्गा सप्तशती पाठाचं पठण करून प्रत्येक अध्यायाला उदयस्तो श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आईसाहेब श्री अंबाबाई अंबामती की जय, श्री अंबा माता की जय असं जय जयकार करीत वाद्यांच्या गजरात एकवीस विडे अर्पण करण्यात आले. याचवेळी श्री दुर्गा सप्तशतीचे वाचन करीत श्री यंत्रावर कुंकुमार्चन करण्यात आलं. श्री चंडी यागास महिला सेवेकरांची उपस्थिती लक्षणीय होती. याग पूर्ण झाल्यानंतर इचलकरंजी सेवा केंद्राचे प्रतिनिधी श्री खटावकर यांनी नृसिंहवाडी येथील श्री दत्तप्रभूंच्या मनोहारी पादुकांची महती, दत्तधाम स्थानाच्या पवित्र भूमीची महती, दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील अध्यात्माची माहिती, महत्त्व, हवनाचे, जपाचे, नामस्मरणाचे महत्त्व आदी विषयावर सोप्या भाषेत मार्गदर्शन केलं. दुपारच्या सत्रात तीन वाजता सामूहिक श्री दुर्गा सप्तशती स्वामी चरित्र सारामृत पाठवाचन, श्री मल्हारी सप्तशती पाठवाचन करण्यात आलं. सायंकाळी सहा वाजता औदुंबर प्रदक्षिणा, साडेसहा वाजता नैवेद्य आरती झाली. सात वाजता विविध विषयांवर मार्गदर्शन झालं. नित्यसेवा व नित्यधानमध्ये गीतेचा पंधरावा अध्याय, विष्णू विष्णू सहस्त्रनाम, शांतीपाठ आदी सेवा करण्यात आल्या. उद्या बुधवारी हवनयुक्त श्री मल्हारी याग व रुद्रयाग होणार आहे. सप्ताह काळातील सर्व धार्मिक कार्यक्रमांचा सर्व भाविक सेवेकरी भक्तांनी लाभ घ्यावा. तसेच ज्या भाविकांना सप्ताह काळात अन्नदान करण्यासाठी धान्य, वास्तू, पदार्थ देणगी द्यावयाचे असते त्यांनी श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाम येथे संपर्क साधावा असं आवाहन केलं आहे.